आज इथे आम्ही मी गजानन वाहाने राष्ट्रीय मूल्यवासी बहुजन कर्मचारी संघ ट्रेड युनियनचा पूर्व विदर्भाचा प्रेसिडेंट आहे माझ्यासोबत राजेश टिम्पी सर आहेत जे राष्ट्रीय मूल्यवासी बहुजन कर्मचारी संघ या रेल्वे विंगचे पदाधिकारी आहेत आम्ही राष्ट्रीय मूल्यवासी बहुजन कर्मचारी संघ या ट्रेड युनियनच्या माध्यमातून इथे जे विदर्भ महसूल सेवक संघटनेच्या माध्यमातून बारा सप्टेंबरपासून कोतवाल हे जे पद आहे गावागावामध्ये जे महसूल विभागाचं काम करतात आणि ते चोवीस तास हेच काम करत असतात जे तलाट्यालासुद्धा मदत करत असतात नवे तलाट्याचं मॅक्झिमम काम कोतवाले करत असतात तरी त्यांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा नाही आहे या मागणीसाठी त्यांचं जे बेमुदत उपोषण सुरू आहे या उपोषणाला आपल्या टेडिव्यूच्या माध्यमातून आम्ही समर्थन देण्यासाठी इथे आलेलो आहोत राजेश टेम्पे मी रेल्वे विंगच्या विभागीय पदाधिकारी आला त्याने हे जे महसूल सेवक कोतवाल पदा शासकीय चतुर्थ श्रेणीच्या दर्जा देण्याबाबत हा जो आंदोलन चालू आहे ह्या आंदोलनाला आमच्या संपूर्ण पाठिंबा आहे कारण कित्येक वर्षापासून या लोकांचे जे न्यायसंगत मागणी आहे संविधानानुसार यांचे जे धरना प्रदर्शन चालू आहे तर त्या धरना प्रदर्शनास आमच्या जाहीर पाठिंबा आहे आणि यांच्या शासनाने यांच्या मागण्या मान्य कराव्यात अशी आमची पण मागणी आहे आणि यांना यांच्या या संघर्षाला आणि यांच्या या मागणीला शासनाने न्याय देऊन यांच्या मागण्या स्वीकार कराव्या एवढेच बोलून मी आपला यांना जाहीर पाठिंबा जाहीर करतो मी शुभम जोगवे विदर्भ उपाध्यक्ष आम्हाला आमच्या संघटनेला आता सोळा दिवस आहे आंदोलन चालू आहे बेमुदत आंदोलन चालू आहे संविधान चौक नागपूर येथे आणि आपल्या आंदोलनाला पाठिंबा राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ यांनी जाहीर पाठिंबा दर्शविला आहे मी त्यांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद आणि अभिनंदन करतो की त्यांनी आम्हाला आमच्या संघर्षाला पाठबळ मिळावं म्हणून त्यांनी आम्हाला स सहकार्याची भूमिका ठेवून आम्हाला पाठिंबा दिला आणि सरकारने पण आमच्या का या आंदोलनाची दखल घ्यावी आज इंग्रजकालीन पद असून आम्ही एवढे वर्ष काम करत आहे जनतेची सेवा करत आहे तरी सरकारने आमच्या या मागणीला न्याय द्यावाल साहेब आपण नमस्कार मी विदर्भ कुटुल संघ कार्याध्यक्ष मंगेश जांभूळकर आज आ, आज आमच्या आंदोलनाचा जे कोतवाल कर्मचारी आहेत भरत इथे आलेले आज एकूण सोळावा दिवस आहे तर बरेचशा संघटनेनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे या आंदोलनाला आणि आमची एकच आणि एकच मागणी आहे ती म्हणजे चतुर्थ श्रेणी महसूल विभागातील अत्यंत महत्त्वाचे काम महसूल प्रशासनाचा दुवा पाठीचा कणा म्हणून ओळख असणाऱ्या महसूल सेवकाला इंग्रज काळापासून अजूनपर्यंत आम्हाला चतुर्थ श्रीपासून जे शासनाने वंचित ठेवलं आहे त्याकरता आज महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघचे पदाधिकारी या ठिकाणी यांना आमच्या आमच्या वेता माहिती होत्याकरिता ते स्वतःवरून आले आम आणि आम्ही त्यांना विनंती केली की साहेब तुम्ही दिलेला पाठिंबा तो तू आपण आम्हाला या आंदोलनाला पाठिंबा द्यावा तर त्यांनी मान्य बावनपुडे साहेब महसूल मंत्री यांच्या नावाने पाठिंब्याचे एक पत्र दिलेलं आहे आणि त्याचा आम्ही त्या पाठिंब्याचा स्वीकार देखील केलेला आहे आणि राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाचा आम्ही विदर्भ फुटबॉल संघटनेमार्फत खूप खूप आभार आणि धन्यवाद प्रकट करतो काय ना मॅडम आपला नमस्कार माझे नाव शीतल मली जिल्हा नागपूर तालुका कुही गाव आंबोरा काय सांगाल धरण्याबद्दल सर आम्ही ते बारा तारखेपासून बसलेलो निधन आज आम्हाला सोळावा दिवस आहे तरी पण शासनानं आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे आमची एकच मागणी आहे सर फक्त आणि फक्त चतुर्थ श्रेणी आमची जर हक्काची ही मागणी परिपूर्ण होत नसेल तर आम्ही आपले भावनकुळे साहेब यांच्या घरापर्यंत आंदोलन नेण्याची ही पण एवढी आमच्यामध्ये क्षमता आहे की आम्ही आपल्या हक्कासाठी लढू आणि ते आम्ही पूर्ण करू काय सांगाल भाऊ मी योगेश भाऊराव शेडमाके महाराष्ट्र राज्य महसूल सेवक संघटनेचे उपाध्यक्ष आम्ही गेल्या सोळा दिवसापासून माननीय महसूल मंत्री जे आमच्या विभागाचे पालक आहेत त्यांच्या जिथलं त्यांच्याकडे पालकत्व आहे त्या पालक नागपूर शहरामध्ये गेल्या सोळा दिवसापासून आंदोलन करतो महसूल मंत्री महोदयांना अमरावतीचं पालकमंत्रीपद आहे त्यांनी खरं सांगायचं म्हणजे ओबीसीच्या त्या उपोषणाला त्यांना भेट देता येते त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घेता येते परंतु ज्या महसूल सेवकांनी एकोणवीसशे साठपासून आपलं रक्ताचं पाणी करून या विभागाला मोठं केलं आहे या विभागाचं नाव लग्न वाढवलेलं आहे त्या महसूल सेवकांना साधी चतुर्थ श्रेणी देताना त्यांचे हात थरथरायला लागले आहेत खरं सांगायचं झालं तुमच्या माध्यमातून मी त्यांना इशारा देऊ इच्छितो साहेब इथून पुढं तीन ते चार दिवस आम्ही तुमची वाट बघणार आहोत आणि तुम्ही आमचा अंत बघू नका कारण तुम्ही आमचा अंत बघितलं तर आम्ही शांत बसणार नाही येत्या दसऱ्याच्या नंतर आम्ही आमच्या पुढच्या लढाईला सज्ज होऊ नव्याने एक तयारी करू परंतु तुम्हाला सरीने द्यायला भाग पाडू एवढं लक्षात काय त्यांच्या घरापर्यंत घेऊन जाल का मोर्चा शंभर टक्के आम्ही साहेबांना जिथं मिळतील तिथंळवू आणि आमची मागणी पूर्ण करून घेऊ आणि सर्वांना एक महत्वाची सूचना आहे जे आपले महुसे खरं वगैरे हो खात नाही का असं नाही तुम्हाला खरं भेटेल हे सूचना नाही तर काही काही खर्रेवाले माझं लगेच खुश होऊन आले आता आताच किडे तर नाही भेट भेटत असा किसा काही नाही फक्त कसं आहे आपण या पटांगणात रोज बसत असतो त्याच्यामुळे या पटांगणात कोणी फुलकू नये ही एक सगळ्यात महत्वाची कसं आहे आपण तिथेच तिथेच बसू हे कुठंतरी व्यवस्थेमध्ये आवडत नाही म्हणून अशा तुम्हाला काही मागी वगैरे किंवा साहित्य